लोकसभा निवडणुकीसाठी अहमदनगर मतदारसंघात झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जाहीर केली. त्यानुसार अहमदनगर लोकसभा मतदारसंघात 66.61% मतदानाची नोंद झाली. या मतदारसंघात 7,21,327 पुरुष, 5,98,790 स्त्रिया आणि 51 तृतीयपंथीय अशा एकूण 13,20,168 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 62.50% मतदान झाले, तर पारनेर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 70.13% मतदानाची नोंद झाली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान झाले. या निवडणुकीत मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला, परंतु मतदान झाल्यानंतर अंतिम आकडेवारी येण्यास तिसरा दिवस उजाडला. या मतदारसंघात एकूण 19,81,866 मतदार आहेत. त्यापैकी 13,20,168 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत पारनेर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदानाची नोंद झाली. विशेष म्हणजे मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत या मतदारसंघात अवघे 46.60% मतदान झाले होते. मात्र त्यानंतरच्या अवघ्या एका तासात सुमारे 24% मतदानाची वाढ होऊन सर्वाधिक 71.13% मतदानाची नोंद झाली. त्यापाठोपाठ राहुरी विधानसभा मतदारसंघात 70% मतदान झाले. येथे 3,18,235 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात 67.90% मतदान झाले. येथे 2,23,352 मतदारांनी मतदान केले. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात 66.19% मतदान झाले. येथील 2,22,996 मतदारांनी आपला हक्क बजावला. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात 63.3% मतदान झाले. येथे 2,27,666 मतदारांनी मतदान केले. लोकसभा निवडणुकीत अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे 62.50% मतदानाची नोंद झाली. या मतदारसंघातील 1,01,098 पुरुष, 87,649 महिला तर 48 तृतीयपंथीय अशा एकूण 1,88,795 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत महिला मतदारांमध्येही चांगला उत्साह पाहायला मिळाला. सुमारे 6 लाख महिलांनी मतदानाचा हक्क बजावत लोकशाही निवडणूक प्रक्रियेत आपला सहभाग नोंदवला. या मतदानाची मतमोजणी 4 जून रोजी होणार असून त्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ मतदानाची आकडेवारी: शेवगाव 63.03%, राहुरी 70%, पारनेर 70.13%, अहमदनगर शहर 62.50%, श्रीगोंदा 67.90%, कर्जत जामखेड 66.19%. एकूण 66.61% मतदानाची नोंद अहमदनगर लोकसभा मतदारसंघात झाली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.